करीतो शुभ कार्य देव मोरया स्मरून, सजवा देव कार्य सारे संकट हारून. सजवा देव कार्य सारे संकट हारून. लगीन एवढी चिठ्ठी देव ज्योतिबा धाडा, उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा, उंच शिखरी त्याचा वाडा. लगीन एवढी चिठ्ठी राम सीताला धी धाडा, बयाच्या बेटावरी कृष्ण काठाला त्याचा वाडा. बयाच्या बेटावरी कृष्ण काठाला त्याचा वाडा. लगीन एवढी चिठ्ठी देव विठ्ठल आधी धाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा. लग्नाच्या वेळी कुणी लावली उदबत्ती, अन अक्षदा टाकायाला आली शंकर पार्वती. अन अक्षदा टाकायाला आली शंकर पार्वती. लग्नाच्या वेळी कुणी लाविली उदकाडी, अन अक्षदा टाकायाला आली राधा कृष्णाची जोडी. अन अक्षदा टाकायाला आली राधा कृष्णाची जोडी.